नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. सध्या महाराष्ट्रभर एक प्रकरण मोठ्या प्रमाणात गाजत आहे किंवा एक आंदोलन मोठ्या प्रमाणात गाजत आहे. ते आंदोलन म्हणजे मनोज जरांगे पाटील यांचं. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मागणी लावून धरत त्यांनी जे आहे मुंबईमधील आझाद मैदानावरती आंदोलन चालू केलं आहे. आंदोलन मोठ्या प्रमाणात गाजत आहे. अनेक लोक त्यांना भेट देत आहेत किंवा अनेक लोक त्यांची सहानुभूती करत आहेत. अनेक जण त्यांना पाठिंबा जाहीर करत आहे आणि त्यासाठी सर्व समाजाचे अनेक लोक त्या ठिकाणी जात आहेत. विशेष म्हणजे बौद्ध समाज मोठ्या उत्साहाने त्यांना पाठिंबा देत आहे आणि त्यासाठी त्यांची भेट घेत आहे आणि ज्या ठिकाणी जमेल त्या ठिकाणी मदत करताना देखील दिसत आहे. परंतु सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय, ज्या व्हिडिओमध्ये ज्या एक बौद्ध तरुण आहे त्या ठिकाणी मनोज जरांगेच्या आंदोलन स्थळाला भेट देतो आणि त्या ठिकाणी भेट दिल्यानंतर तो सोबतच काही फोटो घेऊन जातो आणि त्यामध्ये जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा देखील फोटो असतो आणि तो फोटो जो आहे मनोज जरांगे पाटील यांना तो भेट देतो. परंतु तो फोटो भेट दिल्यानंतर मनोज जरांगे पाटील हा फोटो जो आहे स्टेजच्या मागे ठेवायला देतात. त्यामुळे त्या ठिकाणी रोष व्यक्त केला जातो आणि ज्या तरुणाने तो फोटो भेट दिला होता त्याला देखील सुनावला जात आहे. त्या ठिकाणी आता अशा प्रतिक्रिया किंवा अशा कमेंट येताना दिसत आहे की जर त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो स्टेजवरती ठेवायचाच नाही तर मग आपण त्यांना का भेट देत आहे, असे प्रश्न देखील उपस्थित होताना दिसत आहे. तरी तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.